लाईव्ह आहे, लाईव्ह.
खाली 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 खाली.
आता काय म्हणाल पोलिसांचं नियोजन आज संघर्ष ठरला महायुती महाविकास आघाडी.
पोलीस आपलं काम करतायत.
हा बोला.
जे कोणी कायदा हातात घेईल आणि विनापरवाना इथं आंदोलन करेल त्यांच्यावर निश्चितपणे आम्ही कारवाई करू. आणि छत्रपती संभाजीनगर हे शांततेचे शहर आहे आणि आम्ही शांतता अबाधित तिथे राखू निश्चितपणे.
पण सातत्यानं शहरामधल्या चौकामध्ये असेल, आता काही दिवसापूर्वी रामासमोर असेल, महाविकास आघाडीचं आंदोलन, मग भाजपचं आंदोलन, मग भाजपचं आंदोलन, महाविकास आघाडीचं आंदोलन असं सुरू होत आहे आणि तुम्ही या आंदोलनाला परवानगी पण देताय, त्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होतोय असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे.
महाविकास आघाडी आणि महायुती
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि कोणी कायदा हातात घेऊ नये एवढंच आमचं पोलिसांचं म्हणणं आहे.
कॅमेरा.
आणि
महाविकास आघाडी आणि महायुती एकत्रित आंदोलन करतात त्यावेळेस मोठा राडा होतो. मागच्या अनुभवावरून तुम्ही यावेळेस काय काळजी घेतली? किती पोलीस?
नाही, आमच्या इथं कधी पण आम्ही राडा होऊ दिलेला नाही आणि होऊ देणार नाही निश्चितपणे. आम्ही शांतता अबाधित राहू.
पण राडा करणाऱ्या पोलीस कार्यकर्त्यांवर, नेत्यांच्या पोरावर तुम्ही गुन्हे नाही दाखल करत, दुसऱ्यांवर करता, त्यामुळे त्यांची हिंमत जास्त वाढते आहे अशा आंदोलनामध्ये आक्रमकपणे आंदोलन करण्याची.
नाही, असं काही नाहीये. प्रत्येकाचं नाव निष्पन्न होतं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतात.
तुम्ही अंबादास दानवेच्या मुलावर गुन्हा दाखल केला नाही, त्याचबरोबर भागवत कराड यांच्या मुलावर गुन्हा दाखल केला नाही.
नेहमी तेच आंदोलक आहे आणि नेहमी तेच समोरासमोर आहेत.
आंदोलनाच्या प्रमुख स्थानी होते, ते गोंधळ घालत होते, हाणामारी करण्यासाठी प्रयत्न करत होते.
त्याचं माझं दोन नाही, त्याबद्दल मी आता सध्या काही बोलू शकत
आता पण डॉक्टर भागवत कराड यांच्या बहीण चालल्या गेल्या, त्यांना पण अटक नाही करण्यात आलेली.
नाही. नाही, आम्ही ताब्यात घेतलं, ताब्यात घेतलं सगळ्यांना, सगळ्यांना ताब्यात घेतलं.
ओके, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.